महाराष्ट्रात बळीराजाची आक्रोश कथा, सरकारचा तातडीचा मोठा निर्णय. बाप भीक मागू देत नाही आणि आई जेवू घालत नाही. अगदी अशीच अवस्था आज महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाची. जीव की मरण हीच वेळ येऊन टाकली आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे पीक निसर्गानं हिरावून घेतले. उरलेल्या पिकांना व्यापाऱ्यांचे मनमानी दर, कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये भाव कोसळले, शेतकरी पूर्णपणे उघडे पडले आहेत. मका सरकारचा हमीभाव 2400 रुपये, APMC मधील दर 1500 ते 1670 रुपये, तब्बल 800 रुपयांची दरी. बाजरी हमीभाव 2700 रुपये, APMC दर 2900 रुपये, फरक कमी पण अनिश्चितता प्रचंड. कांदा, मका, ज्वारी, बाजरी सर्वच पिकांच्या भावाची दाणादाण. आणि आता महायुती सरकारचा तात्काळ निर्णायक आदेश. आतापासून मका, ज्वारी, बाजरी, कडधान्य ही सर्व पिके थेट सरकार खरेदी करणार. शेतकऱ्यांना होणार मोठा दिलासा. APMC मधील दलाल व्यापाऱ्यांच्या मनमानीला बसणार आळा. शेतकरी बांधवांनो, लक्ष द्या. सरकारी खरेदीचा लाभ घ्यायचा असेल तर समृद्धी पोर्टलवर 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी अनिवार्य. नोंदणी नसल्यास खरेदी नाही. 7/12 25 ते 26 मध्ये मक्याची नोंद आवश्यक. आधार कार्ड, मोबाईल नंबर राष्ट्रीयकृत बँकेशी लिंक आवश्यक. बायोमॅट्रिक थंब अनिवार्य. प्रतिनिधीद्वारे विक्री करता येणार. कांदा उत्पादक शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष सोमनाथ मगर, सरकारचा निर्णय चांगला, पण खरेदी सुरू करा. भाव दिले तर शेतकरी वाचेल. कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव अमोल खैरनार, हा निर्णय उशिरा झाला पण महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांना तात्काळ खरेदीची गरज आहे. कागदोपत्री नव्हे तर व्यवहारात न्याय हवा. शेतकरी वर्ग आज आयुष्याच्या लढाईत आहे. एकीकडे निसर्गाचा प्रकोप, दुसरीकडे बाजाराचा अन्याय आणि या सर्वात सरकारचा हा मोठा निर्णय खरा दिलासा ठरणार का किंवा फक्त कागदोपत्री घोषणा म्हणूनच राहणार का? पाहत रहा, कारण की ही लढाई केवळ पिकाची नाही तर बळीराजाच्या अस्तित्वाची आहे. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
खरेदी विक्री संघाअंतर्गत 27 तारखेपासून जी मका खरेदी वगैरे कडधान्य चालू होतं, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नमस्कार, मी अमोल खैरनार, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव. आपल्या नांदगाव बाजार समितीत मका शेतमालाची हमीभावाने शासकीय खरेदी केली जाणार आहे, तर ती शनेश्वर संघामार्फत केली जाणार आहे. तर त्याची जी नोंदणी आहे तर ती उद्या गुरुवारपासून तर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत केली जाणार आहे. तर ते नोंदणी करताना जे कागदपत्राची आवश्यकता आहे, तर आपल्या सन 2025-26च्या 7/12 उतार्यावर तर मका पीक पेरा लागलेला पाहिजे. त्यानंतर जी मका आपण खरेदी केंद्रावर नेणार आहात तर ती FAQ दर्जाची, म्हणजे 14% मॉइश्चर, कलर एकसारखा दाणा, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं ते डागी नको, फंगस नको, हे अशी मका तिथं आपण विक्री द्यायची. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याचं राष्ट्रीयकृत बँकेत खातं पाहिजे, जनधन पोस्टाचं खातं चालणार नाही, रजिस्टर मोबाईल नंबर द्यावा लागणार आहे आणि मका शेतमालाला शासनाचा 2400 रुपये दर हा दिलेला आहे. तरी या कागदपत्रांची पूर्तता करून संबंधित संघाला नोंदणी करताना आपण पूर्तता करून द्यायची.
मी सोमनाथ मगर, कांदा उत्पादक शेतकरी संघटना नांदगाव तालुका अध्यक्ष. शासनाने काल जे निर्णय घेतलाय नाफेड मार्फत शेतकऱ्यांचा माल खरेदी करणार, पण शासनाने 30 नोव्हेंबर पर्यंत जी मुदत दिलेली आहे ती मुदत खूप कमी आहे आणि त्या कमी वेळेमध्ये ऑफलाईन ही सुविधा शासनाने चालू करावी, कारण ऑनलाईन सुविधा ही पूर्णपणे वेबसाईट हँग होते, या सगळ्या गोष्टी तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळे शासनाने कलेक्टर साहेबांनी ह्या गोष्टीमध्ये तात्काळ लक्ष घालून तिची अजून मुदतवाढ देण्यात यावी.